मोडकळीस आलेल्या आहेत आणि सरकार सरकार काय, कोणती बहिणा? लाडकी बहिणा योजना राबवत आहे. आम्ही म्हणतोय रोजगार द्या, आम्ही म्हणतोय शिक्षण द्या, आम्ही म्हणतोय आरोग्याच्या सुविधा द्या. रोजगार मिळाला तर माझी बहीण स्वाभिमानाने वावरेल, माझा भाऊ स्वाभिमानाने वावरेल आणि तुमच्याकडे लाचार पद्धतीने भीक मागण्याची आमच्यावर वेळ येणार नाही. म्हणून या अशा भूलथापा देणाऱ्या योजनाचा आपण जाहीररित्या निषेध केला पाहिजे. यामधली गोष्टी मित्र, मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी असल्यामुळे चांगल्या पद्धतीने समजतो. सरकारने 10,000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. राज्यातली महिलांची संख्या जर तपासली तर केवळ 3 महिने हे पैसे पुरू शकतात. म्हणजे याचा अर्थ काय? यांना निवडणुका काढायच्या आहेत. म्हणजे अच्छे दिन आणू, सर्वांच्या खात्यावर 15 लाख रुपये टाकू, त्यातलीच ही एक घोषणा आहे. याकडे आपण डोळसपणे बघायला शिकलं पाहिजे. मित्रांनो, आज राज्यातल्या शिक्षणाचे प्रश्न आज एका गंभीर वळणावर येऊन ठेपलेले आहे. अनुदानाचा प्रश्न या ठिकाणी गाडे सर बोलत होते. 40 40 45 45 50 50 वर्ष ज्या माझ्या बांधवांचं वय झालेलं आहे, भगिनींचं वय झालेलं आहे, त्यांना अजूनही 100% अनुदान मिळत नाही. काही जण अनुदानावर आहेत, काही जण टप्पा अनुदानावर आहेत, काही जण विना अनुदानावर आहेत, काही जण कायम विना अनुदानावर आहेत. तर माझ्या इंग्रजी माध्यमांच्या भगिनी आणि बांधव एक वेगळ्याच पातळीवरचा संघर्ष करीत आहेत. म्हणजे शिक्षकांना संघर्ष करण्याची वेळ यावी, शिक्षकांना लाचार होण्याची वेळ यावी, शिक्षकांना सरकारकडे काहीतरी दान मागण्याची वेळ यावी, यासारखं दुर्दैव देशाचं दुसरं असू शकत नाही. म्हणून या सरकारचा या ठिकाणी आपण जाहीररित्या निषेध नोंदवला पाहिजे. आज मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये 76 तालुक्यातील शिक्षक बांधव जिल्हा शिक्षण अधिकारी कार्यालयावर भव्य लक्षवेधी धरणे आंदोलनामध्ये इन्व्हॉल्व झालेला आहे. आज वर्किंग डे आहे. 4 वाजेपर्यंत, 4:30 वाजेपर्यंत माझा शिक्षक बांधव वर्ग खोल्यामध्ये शिकून ज्ञानदानाचं काम करून या ठिकाणी हजर झालेला आहे. पाऊस असून सुद्धा, पावसाचं वातावरण असून सुद्धा तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. हेच खऱ्या अर्थानं शिक्षणाविषयी, मराठवाडा शिक्षक संघाविषयी, शिक्षकाविषयी आपल्याला किती प्रेम आहे ही दाखवून देणारी गोष्ट आहे. म्हणून मराठवाडा शिक्षक संघ कोण्या लेच्या पेचाचा संघ नाही आहे. एक बहादूर परंपरा, एक लढाऊ परंपरा लाभलेल्या शिक्षकांचा संघ आहे. त्यामुळे मराठवाडा शिक्षक संघाला कोणी छेडण्याचा, कोणी खाजवण्याचा, प्रयत्न करू नये. केलं आणि ज्या दिवशी मराठवाडा शिक्षक संघ तुम्हाला खाजवायला सुरू करेल त्यावेळेस अवघड होईल, याची जाणीव सुद्धा या निमित्तानं सर्व संबंधितांनी घेतली पाहिजे. मित्र, वेगवेगळ्या शिक्षक बांधवांचे वेगवेगळे प्रश्न आहेत. आता डॉक्टर पुरुषोत्तम जुन्ने सरांनी त्यांची जुन्या पेन्शन योजनेवरील पुस्तिका आहे, त्यांनी या ठिकाणी सांगितलं, देशातल्या कायदे करण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते राज्य सत्तेमध्ये जे आहेत, केंद्र सत्तेमध्ये जे आहेत, माजी आमदार, माजी खासदार, विरोधी पक्ष यांनी सर्वांसाठी जुनी पेन्शन लागू करून घेतली आणि आम्हाला सांगतायत डीसीपीएस चांगली आहे, एनपीएस चांगली आहे. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं, no DCPS, no NPS, no GPS, only OPS, only OPS. We want OPS, we want OPS, we want OPS असं वारंवार सांगितलेलं आहे. याबरोबर येणाऱ्या काळात आपण जी भूमिका घेणार आहोत, आपली जी भूमिका ठरलेली आहे, ज्या पद्धतीनं आम्ही ओल्ड पेन्शन स्कीम मागतोय, परवापर्यंत आम्ही म्हणत होतो जो ओपीएस देगा वही राज करेगा, जो पेन्शन की बात करेगा वही देश पे राज करेगा. आता आपण भूमिका निश्चित केलेली आहे. मग सगळेच जण म्हणाले आम्ही पेन्शन देऊ, आम्ही पेन्शन देऊ. निवडणुका लागली की पेन्शन देण्याची अशी खैरात वाटल्यासारखी प्रक्रिया सुरू झाली आणि सत्तेत गेले की आकडेवारी सांगू लागले, दिशाभूल करू लागले की आम्ही पेन्शन कशी देऊ शकत नाही. म्हणून त्यांना आमचं सांगणं आहे, जो पेंशन की बात करेगा नहीं चलेगा, जो पेंशन बहाल करेगा वही देश पे राज करेगा. आता पेन्शन बहालीचा विषय आलेला आहे, म्हणून आपल्याला वोट फॉर ओपीएस ही मोहीम राबवणार आहोत आपण येणाऱ्या काळामध्ये. त्याची रणनीती निश्चितपणे आपण आखलेली आहे. मी मुद्दा हा मांडत होतो, राज्यकर्त्या मंडळींनी ज्यांच्यावर कायदे करण्याची जबाबदारी आहे त्यांनी स्वतःसाठी ओल्ड पेन्शन लागू करून घेतली. कायद्याचा अन्वयार्थ ज्यांच्याकडे लावण्याची जबाबदारी आहे ती न्यायव्यवस्थेत असलेल्या मंडळींनी स्वतःसाठी जुनी पेन्शन लावून घेतली आणि कायद्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते प्रशासनातले अधिकारी IAS, IPS यांनी सुद्धा 27 जुलैच्या शासन, जूनच्या शासन निर्णयाप्रमाणे, माझ्या हातात हा शासन निर्णय आहे, या शासन निर्णयानुसार जुनी पेन्शन लागू करून घेतलेली आहे. केवळ लागू करून घेतलेली नाही, सरांनी राजस्थान गव्हर्नमेंटचा संदर्भ दिला.
तिथल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू झालेली आहे, पण त्यांचा जो केंद्राकडे NPS मध्ये फंड पडून आहे त्यातला फंड विड्रॉ करता येत नाही असं PFRDAचं मत आहे, असं केंद्र सरकार कंठशोष करून सांगत आहे. आणि या अधिकाऱ्यांच्या बाबतीत मात्र त्यांनी धोरण घेतलेलं आहे की तुमची सर्व रक्कम GPFच्या खात्यावर वर्ग करण्यात यावी, नव्हे तात्काळ वर्ग करण्यात यावी, असा शब्द प्रयोग यामध्ये करण्यात आलेला आहे. अशा या जुलमी शासन निर्णयाचा मराठवाडा शिक्षक संघ होळी करून या ठिकाणी निषेध करणार आहे. अनुदानाचा प्रश्न आहे, 65,000 शाळेत शिक्षकांचा प्रश्न आहे, मराठवाड्यातल्या महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणांचा प्रश्न आहे. जीवनाच्या सर्वच क्षेत्रात प्रशासनाचा आकार अतिशय छोटा छोटा होत चाललेला आहे. 10 वर्षापूर्वी ज्या ठिकाणी 25 लोक काम करत होते त्या ठिकाणी आज 7 ते 8 लोक काम करतायत. उपस्थित असलेल्या मनुष्यबळावरच कामाचा अतिरिक्त ताण येऊ लागलेला आहे. म्हणून आपली मूळ मागणी आहे की मराठवाड्यातल्या नव्हे महाराष्ट्रातल्या सर्व रिक्त जागा तात्काळ भरा, सर्व आस्थापनेतल्या रिक्त जागा तात्काळ भरा, ज्यामुळे आमच्या भावाला, आमच्या बहिणीला, माझ्या नातीला, माझ्या पुतणीला, सर्वांना एक रोजगार मिळेल आणि शासनाकडे लाचार होऊन लाडली बहिणासारखी भीक मागण्याची आपल्यावर वेळ येणार नाही. तर या ठिकाणची बहीण, या ठिकाणचा भाऊ स्वाभिमानाने आपल्या पाठीला कणा असल्यासारखा जगेल. म्हणून शासनकर्त्यांना आम्ही सांगू चाहतो की या महाराष्ट्रातल्या, या मराठवाड्यातल्या शिक्षकाच्या आणि जीवनाच्या सर्व क्षेत्रातल्या नागरिकांच्या पाठीला कणा आहे आणि आम्ही तो कणा कधीही वाकू देणार नाही. तुमच्या दीड दमडीच्या 1,500 रुपडीसाठी आम्ही इतकी लाचारी पत्करणार नाही. आम्हाला हक्काचा रोजगार पाहिजे आणि हक्काचा मोबदला पाहिजे, घामाचा दाम पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला दाम पाहिजे, अशी भूमिका या निवेदनाच्या माध्यमातून आपण घेतलेली आहे. मित्र, प्रश्न अनंत आहेत. जवळपास 24-25 मागण्यांचं निवेदन आज शिक्षण अधिकाऱ्यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना आपण पाठवणार आहोत. पण त्यातल्या महत्वाच्या गोष्टीवर या निमित्ताने आपण प्रकाश टाकला पाहिजे, अन्यथा होतंय काय? ठेविली अनंती तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान. आणि आपणही म्हणतो चटणी भाकरी खावे पण आनंदात राहावे. म्हणजे माझ्या विनाअनुदानित शाळेवर शिकवणाऱ्या शिक्षक बांधवांना, शिक्षक भगिनींना पुरणपोळी का करू लागते? अनुदानावरचा शिक्षक गोडधोड खातो आणि विनाअनुदानित शाळा महाविद्यालयात काम करणाऱ्या शिक्षकांना, शिक्षक भगिनींना उपाशी पोटी जीवन जगावं लागतं. भूमीवरी पडावे ताऱ्याकडे पाहावे या झोपडीत माझ्या, त्या साहित्यातून सुद्धा आपल्या भावभावनांचं किती विडंबन करण्यात आलेलं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. का आम्हाला पुढल्यांच्या गादी काय रुतते का, असा प्रश्न आपण या निमित्तानं सरकारला विचारला पाहिजे. आणि शिक्षणासारख्या क्षेत्रामध्ये हे दान विनानुदान, कायम विनानुदान असली चाळे बंद करा आणि सर्व शाळांना समान अनुदान द्या. सर्वांचा तो हक्क आहे, सर्वांचा तो अधिकार आहे, सर्वांचा स्वाभिमानानं जगण्याचा तो अधिकार आहे, तो न्याय अधिकार आहे. अशी भूमिका मराठवाडा शिक्षक संघाने घेतलेली आहे. या ठिकाणी इंग्रजी माध्यमातल्या शाळेतील बांधव आलेले आहेत, त्यांच्या वैयक्तिक मान्यतेचा प्रश्न जो आहे तो निकाली निघणं आवश्यक आहे. सर्व शिक्षक आपली शिक्षक भरती म्हणून ज्यावेळेस नियुक्ती होते त्याला कुणीतरी मान्यता देतं, मान्य शिक्षणाधिकारी त्या भरतीला मान्यता देतात. मान्यता देत असताना तुम्ही क्वालिफाईड आहात का नाही, तुम्ही डीएड, बीएड, बीपीएड काही केलेलं आहे का नाही हे तपासलं जातं. तुम्ही क्वालिफाईड आहात का नाही, तुम्ही इलिजिबल आहात का नाही, तुम्ही कॅटेगरीमध्ये बसता का नाही, या सर्व गोष्टी बघून तुम्हाला मान्यता दिली जाते. पण अशा पद्धतीची प्रक्रिया इंग्रजी माध्यमांच्या शाळामध्ये होत नसल्यामुळे त्या ठिकाणी गुणवत्तापूर्ण शिक्षकांची भरती होते याची शाश्वती देता येत नाही. त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यावर, आमच्या सर्व विद्यार्थिनीवर मोठ्या प्रमाणात ज्ञानाच्या पातळीवर विपरीत परिणाम होणार आहे. अशी भूमिका येणाऱ्या काळात मराठवाड्यातला शिक्षक, मराठवाड्यातला शेतकरी, मराठवाड्यातला कष्टकरी, मराठवाड्यातली भगिनी येणाऱ्या काळात घेणार आहे. हे काम आपल्याला करावं लागणार आहे, नव्हे ते आपण काम करणार आहोत, हे बी आपण या निमित्तानं समजून घेतलं पाहिजे. तुम्ही बऱ्याच जणांनी ऐकलेलं असेल, मी नेहमी म्हणतो, उत्तम कांबळे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, त्यांची एक फार सुंदर कविता आहे. एकटी मी गेले बाई झाड हाललं नाही, एकटी मी गेले बाई झाड हाललं नाही, दुकटी मी गेले बाई झाड हाललं नाही, तिकटी मी गेले बाई झाड हाललं नाही, सगळ्या जणी मिळून गेलो बाई झाड राहिलं नाही, झाड राहिलं नाही. या सरकारने जे विषाचं झाड आमच्या अंगणात लावलेलं आहे ते झाड उखडून फेकण्याची धमक आमच्यात आहे. हे मराठवाडा शिक्षक संघ आज रस्त्यावर उतरून दाखवून दिलेला आहे. या निमित्ताने आणखीन एक महत्वाचा मुद्दा मला मांडणं गरजेचं वाटतं. येणाऱ्या काळामध्ये जर सरकारने दखल घेतली नाही तर आम्ही सरकारला अल्टिमेट देत आहोत. 4 ऑगस्ट पर्यंत, 4 ऑगस्ट पर्यंत.
आमच्या मागण्याच्या अनुषंगाने जर सकारात्मक विचार केला नाही तर 4 ऑगस्टला मराठवाड्यातला शिक्षक सर्व जिल्हा शिक्षण अधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चे घेऊन येतील आणि त्याच्यानंतर निवडणुकीमध्ये कॅम्पेनिंग करतील की सरकारचं चारित्र्य काय आहे, सरकारचं चारित्र्य काय आहे, हे करण्यास आम्हाला भाग पाडू नका. या निमित्ताने सरकारला आम्ही नम्र विनंती करू इच्छितो. कारण एक शायर म्हणतो, शाखों से टूट जाए वो पत्ते नहीं है हम. अशा धमक्या वगैरे आम्हाला देऊ नका. त्या कुठल्या तरी पिशवी चंचीत लपून ठेवा. शाखों से टूट जाए वो पत्ते नहीं है हम, आंधी से कोई कह दो कि औकात में रहे, आंधी से कोई कह दो की औकात में रहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या धमक्या मराठवाडा शिक्षक संघाला कुणीही देण्याच्या भानगडीत पडू नये, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. मित्र, बऱ्याच वेळापासून या ठिकाणी आपण बैठक मारलेली आहे. पावसाचं वातावरण असताना सुद्धा, थोडं थोडं आपण भिजत असताना सुद्धा आपण बऱ्याच मान्यवरांचं या ठिकाणी ऐकून घेतलेलं आहे. आपण माननीय शिक्षण अधिकाऱ्यांच्या मार्फत पहिल्यांदा निवेदन देऊ माननीय मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यासाठी आणि त्यानंतर आपली ही सभा पुढे चालू राहील. तत्पूर्वी त्यांना निवेदन देऊ आणि त्यांना आपण मोकळं करू. सर्वांनी सर्वांनी खाली बसायचं, सर्वांनी खाली बसायचं, कोणी उठायचं नाहीये.